नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये mirohitgore तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, ज्यांना ज्यांना आपल्या घरावर solar बसवायचं आहे अशा सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आलेली आहे. महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्रीय आवासीय rooftop solar smart योजना चालू केलेली आहे. या solar योजनेअंतर्गत फक्त 2500 ते 10,000च्या दरम्यानचा निधी भरून आपण आपल्या घरावर solar बसवू शकतो आणि बाकीची रक्कम सर्व शासन भरणार आहे. म्हणजेच 90 ते 95% अनुदान या योजनेअंतर्गत प्रत्येक ग्राहकाला मिळणार आहे. याबाबतचा एक नवीन शासन निर्णय सुद्धा शासनाकडून आलेला आहे. या शासन निर्णयाची संपूर्ण माहिती, त्याचबरोबर या योजनेचा लाभ कोण कोण घेऊ शकतं, याचा निकष व अटी काय आहेत व ही योजना कशा प्रकारे राबवण्यात येणार आहे याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
महाराष्ट्र शासन उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभाग यांच्याकडून दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी आलेला हा GR आहे. या GRचं शीर्षक असं आहे, 100 युनिटपेक्षा कमी वापर असलेल्या दारिद्र्य रेषेखालील आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घरगुती वीज ग्राहकांकरिता स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय rooftop solar smart योजना राबवण्याबाबत. आता या GRचा शासन निर्णय अगदी आपण सविस्तर पाहूया. आर्थिकदृष्ट्या दुर्बल वीज ग्राहकांना छतावरील सौर ऊर्जा प्रकल्प स्थापित करण्यास प्रस्थापित करून विजेच्या बाबतीत स्वयंपूर्ण बनवणे व तसेच सौर ऊर्जेद्वारे निर्मित घरगुती ऊर्जेच्या वापरानंतर शिल्लक असलेल्या विजेच्या विक्रीमधून त्यांच्या उत्पन्नाचा अतिरिक्त स्रोत निर्माण करणे व त्याद्वारे छतावरील सौर ऊर्जा निर्मिती क्षमतेत वाढ करणे याकरिता स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय रूफटॉप स्मार्ट solar योजनेस शासन मान्यता देत आहे. आता या योजनेची नेमकी उद्दिष्टे काय असतील तर दारिद्र्य रेषेखालील व आर्थिकदृष्ट्या दुर्बल वीज ग्राहकांना सौर ऊर्जेच्या माध्यमातून विजेच्या बाबतीत स्वयंपूर्ण बनवणे, दारिद्र्य रेषेखालील व आर्थिकदृष्ट्या दुर्बल वीज ग्राहकांना सौर ऊर्जेच्या माध्यमातून उत्पन्नाचा एक अतिरिक्त स्रोत निर्माण करून देणे, छतावरील सौर ऊर्जा निर्मिती क्षमतेत वाढ करणे व स्थानिक रोजगाराची संधी वाढवून अर्थव्यवस्थेला विकास करणे. आता या योजनेची संरचना अशी केलेली आहे की त्यानुसार आपल्या एखाद्या ग्राहकाला पैसे किती भरावे लागतील आणि शासनाचा हिस्सा नेमका कसा असेल ह्याची माहिती आपण घेऊया. आता घरगुती वीज ग्राहकांचा गट जर असेल तर दारिद्र्य रेषेखालील गट असेल, आता सौर ऊर्जा प्रणाली स्थापित करण्यासाठी प्रति किलो वॅट आधारभूत किंमत 50,000 इतकी गृहीत धरल्यास वीज ग्राहक राज्य शासन व केंद्र शासन यांचा हिस्सा कशाप्रमाणे असेल? तर घरगुती वीज ग्राहकांचा गट असेल, दारिद्र्य रेषेखाली असेल तर 50,000 रुपये प्रति किलो वॅट एवढी किंमत जर आपण इथे गृहीत धरली तर ग्राहकाचा हिस्सा फक्त ग्राहकाला फक्त 2,500 रुपये भरायचे आहेत. 17,500 राज्य शासनाचा हिस्सा असेल आणि केंद्र शासनाचा हिस्सा 30,000 असेल.
100 युनिटपेक्षा कमी वापर असणारे आर्थिकदृष्ट्या दुर्बल ग्राहक असतील तर सर्वसाधारण गटामधील ग्राहक असेल तर 10,000 इतका हिस्सा फक्त त्या ग्राहकाचा असेल, 10,000 राज्य शासन भरेल, 30,000 केंद्र शासन भरेल. अनुसूचित जाती जमातीमधील असेल तर त्या ग्राहकाचा हिस्सा फक्त 5,000 असेल, 15,000 राज्य शासन भरेल, 30,000 केंद्र शासन भरेल. अनुसूचित जमातीमधील तो ग्राहक असेल तर 5,000 फक्त त्या ग्राहकाला भरायचे, 15,000 राज्य शासन भरणार आहे आणि 30,000 केंद्र शासन भरणार आहे. म्हणजेच फक्त 2,500 ते 10,000 इतका कॅटेगरीनुसार खर्च करून प्रत्येक ग्राहकाला आता आपल्या घरावर solar बसवता येणार आहे. आता या योजनेचे निकष म्हणजेच लाभार्थी कशा प्रकारे निवडला जाईल हे पाहूया. ग्राहकाकडे वीज कनेक्शन असणे आवश्यक आहे. ग्राहकाच्या कुटुंबाने छतावरील सौर ऊर्जा प्रणाली स्थापित करण्यासाठी यापूर्वी कोणत्याही अनुदानाचा लाभ घेतलेला नसावा. इच्छुक ग्राहकाला राष्ट्रीय पोर्टलवर नोंदणी करणे आवश्यक असेल आणि वीज ग्राहक थकबाकी मुक्त असणे आवश्यक आहे. आता निकषमध्ये काय आहे तर ज्या वीज ग्राहकांचा वीज वापर ऑक्टोबर 2024 ते सप्टेंबर 2025 मधील कुठल्याही महिन्यात 100 युनिटपेक्षा जास्त नसेल असेच ग्राहक या योजनेस पात्र असतील. फक्त सिंगल फेज वीज ग्राहकच योजनेस भाग घेतील. दारिद्र्य रेषेखालील सर्व ग्राहकांना प्राधान्याने लाभ देण्यात येईल आणि या योजनेचा कालावधी मार्च 2027 पर्यंत असेल आणि या योजनेची अंमलबजावणी ही महावितरण कंपनीद्वारे करण्यात येईल. तर अशा प्रकारची या solar योजनेबद्दलची संपूर्ण सविस्तर माहिती होती. हा GR व ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.